आता चोरट्यांनी हद्द पार केली आहे, कारण पाईपलाईनचे व्हॉल्व्हच चोरले आहेत. खामगावला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन निकामी झाली आहे. हजारो लिटर पाणी वाया गेलंय. पाणी पुरवठा चाचणी अपूर्ण आहे. खामगाव शहरातील नवीन पाईपलाईनवरील एअर व्हॉल्व चोरट्यांनी काढून नेल्यानं हजारो लिटरचा पाण्याचा अपव्यय झालेला आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी निर्माण करण्यात आलेल्या रावण टेकडी भागातील पाण्याच्या टाकीवरून नवीन पाईपलाईन मधून होणारा पाणी पुरवठा तपासणीसाठी तपासण्यासाठी चाचणी घेण्यात आली होती. मात्र या पाईपलाईनवरील एअर व्हॉल्व अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्यानं मोठ्या प्रमाणावर पाण्याचा नाश झालाय. दरम्यान पाणी पुरवठा करणाऱ्या या पाईपलाईनची चाचणी अपूर्ण राहिली आहे. आपण पाहतोय पाणी पुरवठा चाचणी अपूर्ण राहिलेली आहे. हजारो लिटर पाणी वाया गेलंय, कारण पाईपलाईनचे व्हॉल्व चोरीला गेलेत. खामगावला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन निकामी झाली आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंदारे. प्रफुल्ल, पाईपलाईनचे व्हॉल्व चोरीला गेलेत, खामगावला पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन आता निकामी झाली आणि त्यामुळे आता हजारो लिटर पाणी वाया गेलंय. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खामगाव शहराला गेल्या अनेक वर्षांपासून आठ ते दहा दिवसानंतर पाणी पुरवठा केला जात असतो. वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून खामगावला नियमित पाणी पुरवठा करण्यात यावा यासाठी पाईपलाईनचे काम सुरू होते आणि रावण टेकडी भागात या ठिकाणी एक मोठी पाण्याची टाकी उभारण्यात आली होती आणि या पाण्याच्या पाईपलाईनच्या माध्यमातून शहराला पाणी पुरवठा देखील करण्यात येणार होता.
जी
मात्र हा पाणी पुरवठा सुरू होण्यापूर्वीच या पाईपलाईनवरचे वॉल जे आहेत ते अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने याची चाचणी देखील होऊ शकली नाही. त्यामुळे आणखी खामगावकरांना नियमित पाणी पुरवठ्यासाठी काही दिवस, काही महिने वाट पाहावी लागणार आहे. एकंदरीत अद्यापही नगरपालिकेची भूमिका या संपूर्ण प्रकरणी साशंक दिसते. चोरीला गेलेल्या वॉल संदर्भात कुठलीही पोलीस तक्रार अद्याप नगरपालिकेकडून करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे नेमकं गोंगडं दिसतंय कुठं असा एक मोठा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतोय. पाणी पुरवठा शहराला गेल्या अनेक वर्षांपासून आठ ते दहा दिवसानंतर होतोय, तरी देखील तातडीने या संपूर्ण प्रकरणी कारवाई केली जात नाही.
जी
त्यामुळे कुठंतरी खामगाव नगरपालिका प्रशासन पाणी पुरवठा संदर्भामध्ये दुर्लक्ष करत असल्याचं चित्र देखील या निमित्तानं पाहायला मिळत आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.